लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल 1445 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. भाजपचे कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निधी प्राप्त झालाय. यासंबंधीची घोषणा होताच भाजप कार्यकर्त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन साखरपेढे वाटले. आज अंबाबाई मंदिर परिसरात हा कार्यक्रम संपन्न झाला. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल 1445 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. भाजपचे कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निधी प्राप्त झालाय. यासंबंधीची घोषणा होताच भाजप कार्यकर्त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन साखरपेढे वाटले. पहलगाम इथं झालेल्या पाक पुरस्कृत भ्याड दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देत भारतीय सैन्यानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरला यश दिल्याबद्दल करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साडीचोळी अर्पण करून पूजा करण्यात आली. यानंतर मंदिर परिसरातील भाविकांना साखरपेढे वाटून तीर्थक्षेत्र विकास आराखड्याबाबत माहिती देण्यात आली आहे. लवकरच जगज्जननी करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसराचे रुपडं पालटणार असून काशी विश्वनाथ आणि उज्जैन इथल्या महाकाल मंदिर कॉरिडॉरच्या धर्तीवर कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिराचा विकास होईल, असा विश्वास आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केलाय. गेली अनेक वर्षे चर्चेत असलेला हा विकास आराखडा लवकरच पूर्णत्वाला जाईल आणि दक्षिण काशी कोल्हापूरची ओळख अधिक ठळक होईल, असा विश्वास भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी व्यक्त केलाय. भूसंपादनासह इतर सर्व कामांना लवकरच प्रत्यक्ष सुरुवात होईल आणि तीर्थक्षेत्र विकास आराखडा पूर्णत्वाला गेल्यानंतर कोल्हापूरच्या समृद्धीमध्ये आणि पर्यटनामध्ये वाढ होईल याची खात्री आहे, असं मत आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, विजय खाडेपाटील, राजसिंह शेळके, भाऊ कुंभार, विजय अग्रवाल आणि पदाधिकारी उपस्थित होते.